बक्षीस योजना जाहीर केली आहे, असंही त्यांनी सांगितलं आहे. वर्धा जिल्ह्याच्या सेवाग्राम इथं तीन दिवसीय बीज महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. पद्मश्री पुरस्कार विजेते सुभाष शर्मा यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. विषमुक्त शेतीचा संकल्प करून आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाला सेवाग्राम बीजोत्सव असं नाव देण्यात आलं आहे. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी लातूरचे डॉक्टर महादेव पाचेगावकर, गुजरातचे शेती अभ्यासक धीरेन सोनी, डॉक्टर उल्हास जाजू यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वातावरणातील बदल, सेंद्रिय शेती, कार्ब पाणी, डार्क झोन आणि पर्यावरणीय परिणामांपासून बचाव करण्यासाठी नैसर्गिक शेती पद्धतीचा अवलंब करावा लागेल, असं मत सुभाष शर्मा यांनी या महोत्सवात व्यक्त केलं.
आजचा बीज उत्सव जो आहे, तर हा एक विचार.